आम्हाला सगळे शेतकरीच मारून टाकायचे आहेत का? नेमकं काय चाललंय बाबा? कोणत्या बाजूला आम्ही धोरणं आखायला लागलो आहेत? इथली व्यवस्था, प्रशासन, केंद्र सरकार, या सरकारचा विचार करायचा झाला तर वेळोवेळी शेतकऱ्याच्या हिताचं जायचं सोडून शेतकऱ्याच्या विरोधातल्या बऱ्याच गोष्टी खऱ्या अर्थानं करताना पाहायला मिळतात. मान्य आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, देश सांभाळावा लागतो, पण देश सांभाळण्यासाठी शेतकऱ्याचा जीव कशासाठी घेणं चालू आहे नेमकं? कांद्याला चांगला दर भेटायला लागला होता इकडून तिकडून, आता त्याची निर्यात बंदी करून टाकली आणि संपलं. कांद्याचे दर रिव्हर्समध्ये आले आणि बस म्हणा भोगत आता शेतकरी बांधवाला. त्यानं कष्टानं पिकवायचं, त्यानं मार्केटला खत असं, बी बियाणं असं, बाकीच्या इतर गोष्टी, या सगळ्याचे रेट वाढत गेले, त्याच्यावर काही नियंत्रण नाही. मात्र शेतकऱ्यानं पिकवलेल्या मालावर नियंत्रण लावलं जातं. त्याचा शेतमालाचे दर वाढू नयेत, जास्त भाव होऊ नये याच्यासाठी मग निर्यात बंदीसारखे किंवा बाकीच्या गोष्टीसारखे निर्णय घेतले जातात आणि त्याला मारलं जातं वेळोवेळी. काय त्याच्या पुढं कुठं संकटं कमी आहेत बाबा म्हणून तुम्ही संकटं उभा करायला लागले. आत्ता पावसानं नुकसान करून टाकलं त्याच्या वावरातलं सगळं, इकडून तिकडून थोडंफार जे पीक गवसलं होतं त्याच्या हाताला, त्याचंही तुम्ही अशा पद्धतीनं जर निर्णय घेणार असाल तर व्यवस्था म्हणून विचार करण्याची नक्कीच गरज आहे. जरी हे खरं आहे, देश सांभाळावा लागतो, देशातले बाकीचेही लोक आहेत, बाकीच्या सगळ्यांचा विचार करावा लागतो, ह्या जरी गोष्टी सगळ्या खऱ्या असल्या ना तरीसुद्धा शेतकरी देशाचा कणा आहे हे मात्र विसरून चालणार नाही. सगळ्या गोष्टीला, सगळ्या इंडस्ट्रीला कच्चा माल पुरवणारा एकमेव माणूस आहे आणि तो म्हणजे शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या हितासाठी आम्हाला पुढं जावं लागणार आहे ना. असं वेळोवेळी होत आलंय, कितीतरी वेळेस असंच होत आलंय. शेतकऱ्यांना पिकवायचं, मेहनत घ्यायची, कष्ट करायचे, कितीतरी पैसा मातीत वतायचा आणि मग ते काढल्याच्या नंतर त्याचं उत्पन्न, त्याचा माल जो आहे तर त्याच्यावरती अशा पद्धतीनं काही नियंत्रणं लावली जातात, निर्यात बंदी केली जाते, भाव पाडला जातात. टमाट्याची काय अवस्था झाली पाठीमागं हे पुन्हा पुन्हा नव्यानं सांगायची गरज नाही. मग या सगळ्या गोष्टीवरती काहीतरी आम्हाला योजना, आराखडा आखावा लागणार आहे शेतकऱ्याच्या हितासाठी. शेतकऱ्याच्या नाही, इथल्या देशाच्या किमान हितासाठी आखावा लागणार आहे. शेतकरी संपला तर काय देश घेऊन बसलात तुम्ही? नोटा दळून खाणार आहेत का चिल्लरचं काहीतरी करून खाणार आहेत? या गोष्टीला अजिबात महत्त्व असणार नाही. किती टेक्निक पुढं जाऊ दे, AI येऊ द्या, आर्टिफिशियल इंटेलिजंट येऊ द्या, नाही तर काही येऊ द्या, खऱ्या अर्थानं भाकरीचं झाड आमच्या वावरातच उगवू शकतं आणि त्याच्यामुळं हा शेतकरी जपावा लागणार आहे. शेतकऱ्याच्या हिताचे म्हणजे देशाच्या हिताचे निर्णय आम्हाला घ्यावे लागणार आहे. त्याला खर्च करत असताना, त्याला शेतामध्ये खत टाकत असताना त्याच्यात मात्र सवलत नाही, त्याचे दर मात्र नियंत्रित करायचं काही सरकारच्या हातात नाही. त्यानं कोणतीही गोष्ट खरेदी करायची झालं त्याच्यावरती टॅक्स तुम्ही आकारता, टॅक्स शेतकऱ्याकडनं घेता, बऱ्याच गोष्टी आहेत. मग या सगळ्या गोष्टीवरती का नियंत्रण नाही? जर त्याच्या शेतमालावरती तुम्ही नियंत्रण लावता, त्याचा भाव तुम्ही पाडता की देशाच्या हिताचा आहे, मग त्याच्यासाठी दिला जाणारा जो माल आहे शेतीसाठी लागणारा, तर त्या मालावरती, त्या असणाऱ्या प्रॉडक्टवरती तुम्ही का नियंत्रण करत नाही? हे खऱ्या अर्थानं कुठंतरी दुटप्पी भावना आम्हाला पाहायला मिळते. म्हणजे त्यानं घ्यायचं तुमच्या योग्य रास्त MRPमध्ये आणि विकायचं तुम्ही जसं म्हणाल तसं, जेवढा दर द्याल तेवढं. हा शेतकरी बांधवांवरती कितीतरी वर्षापासून होत असलेला अन्याय, या अन्यायाविरोधात कोण बोलणार, कोण शब्द काढणार? न्यूज चॅनलला वेळ आहे या सगळ्या गोष्टी दाखवायला. तुमचा शेती क्षेत्राशी संबंध असो किंवा नसो काही घेणं नाही, परंतु 2-3 टायमाला आपल्याला खायला त्याच्या वावरातली भाकरी लागते.
आणि त्यांना आपल्यासाठी स्वतःचं कष्ट मातीमोल भावात विकलंय. देश जे म्हणाल, इथली यंत्रणा जे म्हणाल त्या भावात त्याचे वांगे विकले जातात, बटाटे विकले जातात, त्याची मेथीची जुडी विकली जाते. आणि खरं तर हे त्या शेतकऱ्याचे आपल्यावरती उपकारच आहेत, हे आपल्याला विसरता कामा नये. त्या शेतकरी बांधवांच्या हितासाठी काहीतरी झालं पाहिजे. आणि सरकार मायबाप मायबाप म्हणून तुमचा उल्लेख आमचा शेतकरी बांधव करतो. मायबापासारखं खऱ्या अर्थानं त्या लेकराला जीव लावा, त्याच्याशिवाय देशाला तरुणोपाय नाही.